ज्या पद्धतीने विकास साधलेला आहे तो खरं म्हणजे आम्हाला असं दिसतोय की रस्ते आणि पुलांचं काम त्यांनी फार मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आम्ही या गोष्टीचा आम्ही स्वीकारच करतो आहे.
नितीन गडकरींच्या कामाविषयी खूप रोष आहे.
सरकार किंवा शासन कुठलंही असेल ते नोकरी देण्यास सक्षम नाहीत.
मिहानमध्ये किती लोकांना रोजगार मिळाला हा मला प्रश्न आजही पडतो आहे.
आशियातला सगळ्यात मोठा जो फाउंटेन बांधला त्याचा काहीच उपयोग होताना दिसत नाही आहे.
मला असं वाटतं की सध्याचं जे राजकारण सुरू जे चाललेलं आहे आणि खास करून ते स्थानिक नागपूरचं राजकारण, त्यामध्ये दोन भाग मला दिसत आहेत. एकतर विकास ज्या पद्धतीनं सध्या विद्यमान सरकारच्या सांगतायत ते, आणि दुसरं म्हणजे जे ग्रामीण भागातील किंवा सर्वसामान्य नागरिकांना वाटतं ते. खरं म्हणजे स्थानिक जे आत्ताचे उमेदवार आहेत भाजपाचे माननीय नितीन गड गडकरी साहेब यांनी ज्या पद्धतीने विकास साधलेला आहे तो खरं म्हणजे आम्हाला असं दिसतोय की रस्ते आणि पुलांचं काम त्यांनी फार मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आम्ही या गोष्टीचा आम्ही स्वीकारच करतो आहे आणि त्या ज्या पद्धतीने ते रोज बेरोजगारावरती बोलतात ते पण आम्हाला मान्यच आहे. परंतु मला असं वाटतं की या ठिकाणी ज्या मूलभूत सोयीसुविधा पुन्हा व्हायला पाहिजे होत्या त्या अजूनपर्यंत होऊ शकल्यात नाही. खरं म्हणजे एक तर देखावा देखावात्मक विकास याला माझ्यासारखी नवीन पिढी स्वीकारणार असं मला वाटत नाही. जनतेच्या मनामध्ये गडकरी साहेबांबद्दल जरी आपुलकी जरी एक असली की त्यांनी फार चांगलं काम केलं, पण दुसऱ्या बाजूला असं सुद्धा आपल्याला दिसून येईल की हा जो विकास आहे हा विकास सर्वांसाठी समान नाही. त्याच्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न काय आहे, मध्यमवर्गीयांचे प्रश्न काय आणि अत्यंत श्रीमंताचे प्रश्न काय, या तीन प्र पातळीवरती कोणत्याही राजकारण्यांनी काम करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की यापुढे ही जी स्थानिक नेतृत्व आहे किंवा या या देशातील नेतृत्व आणि नागपूरचे नेतृत्व या तिन्ही बाबीवरती काम करेल, मला अशी आशा व्यक्त करतो आहे. बेरोजगारीच्या बाबतीमध्ये आम्हाला असं दिसून येते की नागपूर फार नागपूरची आकडेवारी फार मोठी आहे. नागपूरच्या आसपास जरी मिहान जरी बनलेलं असलं तरी मिहानमध्ये किती लोकांना रोजगार मिळाला हा मला प्रश्न आजही पडतो आहे. केवळ एक हजार लोकांचं रजिस्ट्रेशन करून त्यांना जर वीस लोकांना जर रोजगार मिळत असेल तर मला वाटतं की हा रोजगाराचा जो काही पर्सेंटेज आहे हा पर्सेंटेज योग्य नाही. आणि आमच्या आम्हाला असं दिसतो नाही तर फक्त मिहानमध्ये बऱ्याचशा कंपन्यांनी फक्त जमीन खरेदी केलेली आहे, पण प्रत्यक्षात मात्र त्या ठिकाणी कोणतेही उद्योगधंदे सुरू झाले नाही. त्याच्यामुळे नागपूरच आहे, नागपूरच नाही तर नागपूरच्या अवतीभोवती जिल्ह्यांमध्ये असणाऱ्या विद्यापीठांचे विद्यार्थी त्या ठिकाणी कामाला जाऊ शकलेत नाही किंवा त्यांना रोजगार मिळू शकत नाही. आणि एखाद्या कंपनीमध्ये जा कंपनीतील काम म्हणजेच रोजगार आपण समजायचं का? सरकारी कार्यालयांमध्ये कितीतरी पदे रिक्त आहेत, विद्यापीठ असतील, स्थानिक प्रशासन असेल, जिल्हा परिषद असेल आणि इतरही सगळे सगळ्याच विभागामध्ये सगळे वॅक वॅकन्सीज आहेत. पण त्या ठिकाणी सरकार का भरती प्रक्रिया काढून रोजगार देण्याचा प्रयत्न करत नाही?
नागपूर मतदारसंघातून चुरशीची लढत होताना आपल्याला दिसते, ठीक. आणि पारंपरिक काँग्रेसचा गड असलेला नागपूर लोकसभा मतदारसंघ गेली दहा वर्षापासून बी जे पीने काजी काबीज केलेला आहे. बी जे पीचे बलाढ्य असे नेते माननीय नितीनजी गडकरी हे गेली दहा वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. तर त्यांच्या या दहा वर्षाच्या कारकिर्दीत जर आपण विचार केला तर इथल्या स्थानिक लोकांचं काय मत आहे, तर त्याचे असे दोन पैलू आपल्याला एकंदरीत दिसतात की बऱ्याच लोकांना गडकरींचं काम हे विकास पुरुष म्हणून त्यांची एक प्रतिमा बनली आहे. तर तो एक छोटा गट आहे की त्याच्या मनात त्यांची एक विकास पुरुष ही प्रतिमा बनली आहे. पण एक जो परिघावरचा जो एक समूह समुदाय आहे, जो नाग नदी म्हणून जी वाहते नागपुरामधनं, त्याच्या आजूबाजूनं जी वस्ती करून लोकं राहतात, तर त्यांच्यामध्ये नितीन गडकरींच्या कामाविषयी खूप रोष आहे. कारण की ज्या अनुषंगाने इथलं मागे जो पूर आला होता आणि पूर्ण नागपूर पाण्याखाली गेलं होतं, तर त्या अनुषंगाने अजूनही तिथल्या लोकांना ना मोबदला मिळालेला आहे, म्हणजे अजूनही त्यांच्या काही भिंती ओल्या आहेत असं स्थानिक पातळीवर ज्यावेळेस माझं ऑब्झर्वेशन आम्ही थोडंसं अभ्यासाच्या अनुषंगाने लोकांमध्ये गेलो तर ते दिसतं. त्याच्यानंतर ही जी सिमेंटची मोठी मोठी रस्ते झालेली दिसतात आपल्याला, तर त्याचाही फाय फटका गरिबांना बसतो आहे असं त्यांना असं वाटतं आहे की ज्या पद्धतीने मेट्रो असेल किंवा या गोष्टी आहे याच्यावर अवाढव्य खर्च होतो आहे, म्हणजे विक्री करावर एक टक्का कर लावला गेला, हा सामान्य जनतेच्या खिशातून जातो आहे असा एक कल आहे लोकांमध्ये. त्याचबरोबर इथल्या स्थानिक आरोग्य व्यवस्थेची आणि शिक्षण व्यवस्थेची जी दुरावस्था झाली त्या दुरावस्थेला घेऊनही इथल्या बहुतांश गरीब घटकाचा रोष आपल्याला स्थानिक पातळीवर दिसतो. एक असाच बुद्धिजीवी वर्ग नागपूरमध्ये काम करतो आहे की त्यांनी जे आकलन केलं नितीनजींच्या कामाचं, तर त्यांचं असं मत आहे की त्यांना जो हा काही निधी मिळतो आहे, जो निधी एकंदरीत सामाजिक बांधिलकीच्या कामावर किंवा सामाजिक सेवेच्या कामावर खर्च व्हायला पाहिजे, त्यातला बहुतांश पैसा नितीन गडकरी हे विनाकारणच्या कामांमध्ये, विनाकारणच्या म्हणजे फॉर एक्झाम्पल बऱ्याच लोकांचं असं मत आहे की ते जो सगळ्यात मोठा आशियातला सगळ्यात मोठा जो फाउंटेन बांधला त्याचा काहीच उपयोग होताना दिसत नाही आहे. तर तो बांधला, त्याच्यावर अवाढव्य खर्च करण्यात आला, पण त्याच्यातून ना उत्पन्न होत आहे ना लोकांचं मनोरंजन होत आहे. तोच पैसा जर इथल्या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेवर, इथल्या शैक्षणिक व्यवस्थेवर जर खर्च झाला असता तर त्याचा अधिक परिणाम झाला असता, अशाही प्रकारचा लोकांमध्ये कल आहे. उद्योगधंद्यांच्या बाबतीत इथले जे उद्योजक आहेत किंवा व्यापारी वर्ग आहे यांच्यासाठी नितीनजींचं काम बऱ्यापैकी चांगलं आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया आहे. कारण की इथल्या ट्रान्सपोर्ट इथे जे ट्रान्सपोर्ट होऊन जो काही माल येतो त्या अनुषंगाने यांनी जो रस्त्यांचा विकास केला त्या अनुषंगाने त्यांना बऱ्यापैकी त्याचे त्याचा फायदा होतो आहे. तर त्यांच्यामध्ये ही प्रतिक्रिया आहे.
या लोकसभा क्षेत्राची रचना, विकास आणि एकंदरीत कल आपण विद्यार्थ्यांकडून, विशेषतः विद्यार्थ्यांकडून जाणून घेतला तर आपल्याला असं लक्षात येते की नवीन शैक्षणिक धोरण आहे, त्या नवीन शैक्षणिक धोरणांमध्ये काही सुबत्ता नाही, जी दिशा आहे, दिशानिर्देश आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही ताळमेळ नाही. अशामुळे विद्यार्थी एकां सगळ्याच पातळीवरचा विद्यार्थी हा एकंदरीत हता हताश दिसतो आणि त्यामध्ये परत वंचित दुर्बल घटकातून जो आलेला विद्यार्थी आहे त्याचं दुखणं फार वेगळं आहे असं आपल्याला दिसून येतं. ज्या नागपूर महानगरपालिकेद्वारा स्कूल्स ज्या शाळा होत्या त्या शाळा एकंदरीत काही बंद पडल्या, काही खाजगी प्रायव्हेट संस्थांना चालवण्यात देण्यात आल्या. त्याच्यामुळे जो वाडीवस्तीतील विद्यार्थी आहे त्याच्यासाठी शिक्षणाच्या संध्या हिरावून घेतल्या जातात. या माध्यमातून सामाजिक न्यायाची जी संकल्पना आहे ती एकंदरीत धोक्यात येताना आपल्याला दिसत आहे. आपण महाविद्यालयीन पातळीचा विद्यार्थी बघतो किंवा ज्याला अंडर ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएटचे विद्यार्थी दिसतो, तिथे पण गळतीचे प्रमाण फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. आणि जे विद्यार्थी पासआउट्स आहेत त्या पासआउट्स विद्यार्थ्यांना योग्य प्र पद्धतीचं जे रोजगाराचे संध्या आहेत त्या संध्या नाकारताना आपण बघतो. नागपूरमध्ये एक दोन तीन महिन्यापूर्वी एक नमो रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्याच्यामध्ये आपण स्पष्टपणे बघू शकलो की बेरोजगाराच्या फौजा नागपुरामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत आणि या बेरोजगारांच्या फौजांना सरकार किंवा शासन कुठलंही असेल ते नोकरी देण्यास सक्षम नाही, तर मग ते प्रायव्हेट ज्या काही कंपन्या आहेत त्यांना इथे हायर करतात आणि त्या हायर हायर करून त्यांना रोजगार देण्याचे प्रयत्न करतात. पण किती लोकांना रोजगार मिळाला आणि शासनाचा जो खर्च आहे या खर्चा खर्चाचा जर आपण ताळमेळ बघतो तर आपल्याला प्र अत्यंत निराशाजनक चित्र नागपूरच्या बाबतीमध्ये दिसायला बघते. सतरा ते एकोणतीस वयोगटातील जो मतदार आहे हा सगळा मतदार एकंदरीत प्रचंड या निवडणुकीमध्ये जे आता उमेदवार आहेत त्यांना रोषाला सामने जावं लागेल. आणि एकंदरीत जे नागपूरचे पाणी आणि एकंदरीत आता जी रो ही जी सिमेंटची रोड्स आहेत त्याच्यामुळे जी नागपुरामध्ये जी उत्पन्न झालेली पावसामध्ये झालेली परिस्थिती, त्या परिस्थितीमुळे आपण ज्या नैसर्गिक शाश्वत विकासाला जी चालना देणार आहोत ते कुठलेतरी मागे पडले असं आपल्याला दिसून येते. आणि एकंदरीत नागपुरामधील जो विद्यार्थी आहे, तरुण आहे, सर्वसामान्य घटकातील वंचित दुर्बल घटकातील जो विद्यार्थी आहे तो वंचित आणि दुर्बल घटकातील विद्यार्थी अत्यंत या निवडणुकीला सामोर जाताना ही मुद्दे त्याच्या मनामध्ये आहेत आणि ह्या मनाचा कुठेतरी या एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकांवर मोठा परिणाम होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.